कधी कधी काही गोष्टी आपण ठरवत नाही, पण त्या अचानक आपल्या प्रवासात सामील होतात. आज मी विटा येथून सांगलीकडं ST बसनं निघालो होतो. साधा प्रवास होता, पण प्रवासादरम्यान एक ठिकाण आलं, त्याचं नाव तासगाव. एका बाजूला द्राक्षबागा, दुसऱ्या बाजूला जुन्या वास्तू, जुने वाडे आणि जुनी मंदिरं आणि मध्ये शांत शहर म्हणजे तासगाव. तासगाव एक फक्त शहर नाही आहे, तर एक इतिहास, परंपरा आणि पारंपरिक ओळख असलेलं सांगली जिल्ह्यातील एक ठिकाण आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, इथं एक प्राचीन गणपती मंदिर देखील आहे, ज्यामध्ये गणपती बाप्पाची सोंड ही उजव्या बाजूला आहे. संपूर्ण भारतामध्ये अशा मूर्ती फारच दुर्मिळ आहेत आणि तासगावमध्ये गणपती बाप्पांचं हे मंदिर खूप प्रसिद्ध देखील आहे. तासगाव म्हटलं की इथला रथोत्सव विसरून कसं चालेल? येणाऱ्या काही दिवसातच तासगावातला रथोत्सव देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपण देखील तो कव्हर करणार आहे आणि आपल्या पेजवरती आणणार आहे संपूर्ण फुटेज. दुसरी गोष्ट म्हणजे तासगाव म्हटलं की द्राक्ष विसरून कसं चालेल? इथली द्राक्ष संपूर्ण जगभरात, संपूर्ण भारतभरात प्रसिद्ध आहेत. इथल्या जमिनीचा पोत, हवामान द्राक्ष शेतीसाठी अगदीच अनुकूल असे. इथं मिळणाऱ्या ताज्या द्राक्षांची चव ही काही वेगळीच आहे. तासगाव एक साधं शहर, पण मनात नेहमीच घर करून जातं. तुमचंही असं एखादं ठिकाण आहे का, जिथे तुम्ही सहज थांबलात, सहज गेलात आणि ते ठिकाण तुमच्या आठवणीत आयुष्यभरासाठी राहिलं? मग खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. अशाच प्रवासांच्या गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रवासात नव्या वाटेवरती. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.